To you. Happy birthday to you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you.
क्या बात है.
द्या द्या द्या. काय खातच नाही.
कधी? या. तुमचं अख्खं खायचं आता. अभिनंदन.
इथे सरकार आलेली आहे, सरकार म्हणण्यापेक्षा की इथे सत्ता आलेली आहे आणि त्याच्यात नक्कीच भारतीय जनता पार्टी ही एक नंबरला आहे. आणि त्याच्यात मला वाटतं जो नेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय जे एम म्हात्रे साहेब, आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी असतील, ही सगळी मंडळी हे जे ठरवतील त्याप्रमाणे आम्ही काय असं हे ठरवून आलो नाहीये की बाबा हे असंच पाहिजे. आणि तुम्हाला माझा स्वभाव तर माहिती आहे, परंतु की आपल्याला महापालिका चालवायले चालवायची आणि आपल्याला विकासाभिमुख जे काम आहे हे नक्कीच तुम्ही माझ्या रूपाने जर तुम्ही बघितलं असेल तर मला वाटतं येत्या काही दिवसात आता तुम्हाला माहिती पडेल. आणि जर उद्या जर काही संधी मिळाली तर ती संधी संधीचं सोनं करण्याचं काम किंवा नागरिकांना त्या सुविधा देण्याचं काम नक्कीच करणार. परंतु हे सगळं भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आपले नेते सगळे ठरवतील.
आपला जन्मदिन अभिष्ट चिंतनाच्या अनुषंगाने आज आपण अनेक शुभेच्छा स्वीकारल्या आहेत. देवाकडे काय साकडं असेल पनवेलसाठी, महाराष्ट्रासाठी, देशासाठी?
तुम्हाला एकच सांगेन की परमेश्वराच्या मी प्रार्थना करेन की नेहमीच तुम्ही इतर राजकीय किंवा यांच्याकडे बघितलं तर जनतेला सुखी राहू दे, कामं होऊ दे, कुठलं संकट नको येऊ दे, हे तर असतंच. परंतु खरोखर सध्याची जी गरज आहे किंवा आता येणारा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ चालू झालं, इथे नोकर भरती आहे, सत्तावीस गावांमध्ये लोक लागत आहेत आणि त्याही व्यतिरिक्त तिथे बरेचसे छोटे छोटे बिझनेस येणार आहेत, बरेचशा नोकऱ्या येणार आहेत, जे मी लागू नये म्हणून सांगतो. मग इथे जास्तीत जास्त आपल्या इथल्या तरुणांना कसं लावता येईल हे मी प्रामुख्याने लक्ष घातलं. आतापर्यंत आम्ही जवळजवळ अकराशेहून अधिक तरुणांना तिथे संधी दिली आहे या सत्तावीस गावांमध्ये, हे काही कमी नाही आहे. तर अशाच पद्धतीनं जिथे जिथे महापालिकेच्या रूपाने पण कुठे कुठे M I D C area आहे, जिथे कुठे आम्हाला करता येईल, कारण आता सध्या ममता बिनविरोध आणि ती पालिकेत बसणारे सभागृहात आणि मी तसा आता पक्षवाढीसाठी कामाला लागणार आहे, ऑलरेडी लागलेलो आहे आणि थोडा वेळ असल्यामुळे या सगळ्या गोष्टी मला स्वतःला आवड आहे. त्याच्यात कोणालाही गरीबाला एखाद्याला जर आपण कुठे नोकरीला लावलं तर त्याचं कुटुंब चालतं याची जाण मला चांगली आहे. त्याच्यामुळे नक्कीच येत्या काही दिवसात मी स्वतः दौरे चालू करणार आहे आणि इंडस्ट्रीयलमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये कोण कोण आपले आहेत या सगळ्यांची मी लिस्ट घेऊन त्यांना व्यवस्थितरित्या पटवून आणि मग त्यांना कामाला लावणार.